राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मी गोमांस खातो, ती माता नाही, फक्त एक पशु प्राणी आहे. माजी न्यायमूर्ती मार्कंडेय काटजू. नांदेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष नरेंद्रपाल बरारा यांचे निधन. नांदेड शहरातील रात्रीचे भारनियम बंद करा, काँग्रेस पक्षाची मागणी. मराठवाड्यातील सराफी व्यापाऱ्यांचा औरंगाबादेत महामोर्चा, विभागीय आयुक्तांना देणार निवेदन. माता साहेब देवांजी यांचा 334वा जन्मोत्सव 24 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर रोजी साजरा होणार. आता बातमीपत्र विस्ताराने. दिल्लीजवळ ग्रेटर नोएडाच्या दादरीमध्ये गोमांस खाण्याच्या अफवेवरून अखलाक नावाच्या 50 वर्षीय व्यक्तीची मारून मारून हत्या करण्यात आली. ही घटना राजकारणाशी प्रेरित असून गाय माता नाही, फक्त प्राणी असल्याचं माजी न्यायमूर्ती मार्कंडेय काटजू यांनी म्हटलंय. शनिवारी काशी हिंदू विश्वालयातील एका कार्यक्रमात काटजू म्हणाले, गाय फक्त एक प्राणी आहे आणि कोणताही प्राणी माता असू शकत नाही. जर मला गोमांस खाणं आवडतं तर यात चूक काय आहे? जगभरात लोक गोमांस खातात. जर मला ते खाणं आवडतं तर मला कुणी थांबवू शकत नाही. काटजू पुढे हे सुद्धा म्हणाले की गोमांस खाल्ल्यानं काही नुकसान होत नाही. यानंतर काटजू यांच्या वक्तव्याचा निषेध करत अनेक विद्यार्थ्यांनी प्रदर्शने केली आणि त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. विद्यार्थ्यांनी काटजू यांचा रस्ता अडवण्याचाही प्रयत्न केला. अखलाकच्या हत्येचा काटजू यांनी निषेध केलाय. तत्कालीन नांदेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष व श्री शिवछत्रपती पुरस्काराचे विजेते नरेंद्रपाल जसवंतलाल बरारा यांचे मुंबई येथील हिंदुजा रुग्णालयात हृदयविकाराने उपचार चालू असताना शनिवारी सकाळी 7:30 वाजता निधन झाले. मृत्यूसमयी ते 66 वर्षाचे होते. त्यांचे पार्थिव विशेष विमानाने नांदेडहून नांदेडला सायंकाळी आणण्यात आले. बंदाघाट रस्त्यावर असलेल्या त्यांच्या निवासस्थानी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आल्यानंतर रात्री उशिरा नगिना घाटावर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी टोनू, गौरव व प्रतीक अशी 3 मुले व एक भाऊ, 3 बहिणी असा परिवार आहे. बरारा कुटुंबीय मूळचे पंजाब राज्यातील बरार या गावचे रहिवासी होते. त्यांचे वडील व्यवसायानिमित्ताने नांदेडला आले आणि नांदेडला स्थायिक झाले. राजकीय दृष्ट्या ते प्रारंभी काँग्रेस पक्षात कार्यरत होते. कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांचे कट्टर समर्थक म्हणून ते काँग्रेस पक्षात राहिले. मात्र नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्व मान्य करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्थिरावले. निर्भीड म्हणून त्यांची सर्वत्र ओळख होती. 1985 व 1995 मध्ये 2 वेळा ते तत्कालीन नगरपालिकेचे अध्यक्ष होते. श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम, कैलासवासी शांताराम संगणे जलतरणिकेचे उभारणी यात त्यांचा मोलाचा वाटा होता. ST महामंडळाचे ते संचालक होते. गाडीपुरा येथील श्री बालाजी मंदिराचे विश्वस्त म्हणून त्यांनी काम केले. नांदेड झोनमधील 250 पैकी 150 फीडरवर सध्या भारनियम सुरू करण्यात आले आहे. नांदेड शहरात गेल्या काही महिन्यापासून लोडशेडिंग पूर्णपणे बंद करण्यात आली होती. बकरी ईद व गणेश उत्सवानंतर शहरात सध्या 6 ते 8 तास लोडशेडिंग करण्यात आली आहे. सकाळी 4 तास व सायंकाळी 4 तास भारनियम होत असल्याने शहरात रात्रीच्या वेळेस अनेक भागात अंधार पसरत आहे. शहरात रात्रीचे भारनियम त्वरित रद्द करावे अशी मागणी काँग्रेस पक्षातर्फे वीज वितरण कंपनीला करण्यात आली आहे. माजी पालकमंत्री व आमदार DP Sawant व अमरनाथ राजूरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या एका शिष्टमंडळाने वीज वितरण कंपनीचे मुख्य अभियंता शेख यांची भेट घेतली. शहरातील वीज वितरण संबंधी चर्चा करण्यात आली. शहरात अनेक भागात लोकांकडून विद्युत बिल वेळेवर भरून विद्युत वितरण कंपनीला सहकार्य करण्यात येत आहे. कमीत कमी अशा भागात लोडशेडिंग करू नये अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच सायंकाळच्या लोडशेडिंगचा वेळ कमी करून रात्रीची लोडशेडिंग शहरात पूर्णपणे बंद करण्यात यावी या मागणीचे निवेदन मुख्य अभियंता शेख यांना देण्यात आले. या शिष्टमंडळात माजी महापौर अब्दुल सत्तार, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष माजी उपमहापौर शमीम अब्दुल्ला, सभापती विनय पाटील, माजी उपमहापौर आनंद चव्हाण, माजी सभापती किशोर स्वामी, मसूद अहमद खान, माजी नगरसेवक अनवर जावेद, साबेर चौस, सिकंदर मौलाना, अब्दुल फीम, शेख हबीब हबू आदी उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पोलिसांनी केलेल्या अनन्वित छळामुळे पाथरीच्या रवी टेहरे या तरुण सराफा व्यापाऱ्याने मृत्यूला कवटाळल्याने मराठवाड्यातील सराफा व्यापाऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत असून या प्रकरणातील दोषी पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध कारवाईच्या मागणीसाठी मराठवाड्यातील सराफा व्यापाऱ्यांनी विराट मोर्चाच्या रूपाने औरंगाबाद येथे विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकणार आहे. यावेळी सुवर्णकारांना भेडसावणाऱ्या अन्य प्रश्नांकडेही आयुक्तांचे लक्ष वेधण्यात येणार असून पहिल्यांदाच विभागीय स्तरावर निघणाऱ्या या विराट मोर्चाचे नेतृत्व सुवर्णकार संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष सुधाकर टाक व सचिव गणेश बेद्रे हे करणार आहेत. घरफोडी करून त्यात चोरलेले सोने सराफा व्यापाऱ्यांना विकल्याचे गुन्हेगाराने पोलिसांना सांगितल्यानंतर सदर व्यापाऱ्यांची प्राथमिक चौकशी करून त्यातील तथ्य समजून घेण्याऐवजी सराफा व्यापाऱ्यांनाच सराईत गुन्हेगाराप्रमाणे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करण्याचे प्रकार घडत असल्याने पोलिसांच्या या अतिरेकीच्या विरोधात मराठवाड्यातील सराफा व्यापारी एकवटले आहेत. दरम्यान पाथरीच्या जिल्हा परभणी एका सराफा व्यापाऱ्यावर असाच आरोपाचा प्रसंग ओढावला गेल्याने पोलिसांच्या अमानुष छळाला कंटाळलेल्या त्या व्यापाऱ्याने आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. यानंतर सराफा व्यापारात असुरक्षिततेचे व दहशतीचे वातावरण पसरले गेले असून आपल्या भावना शासन स्तरावर पोहोचविण्यासाठी या भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. मातासाहेब देवांजी यांचा 334वा जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. जन्मोत्सवाचा कार्यक्रम 24 ऑक्टोबर 2015 पर्यंत 3 दिवस चालणार असल्याची माहिती संयुक्तरित्या संत बाबा नरिंदर सिंगजी कारसेवावाले, संत बाबा बलविंदर सिंगजी कारसेवावाले, गुरुद्वारा माता साहेबचे प्रमुख संत बाबा प्रेम सिंगजी यांनी पत्रकारांना दिली. श्री गुरु गोविंद सिंगजी यांच्या पत्नी माता साहेब देवांजी या गुरुजी सोबतच नांदेडला आल्या होत्या. माता साहेब देवांजी यांनी गुरुद्वारा माता साहेब ठिकाणी लंगर तयार करण्यास सुरुवात केली आणि त्याच ठिकाणी गुरुजी जेवण करत असत. नंतर गुरुजीने माता साहेब देवांजी यांना दिल्लीला पाठवून दिले, पण त्यांच्या वतीने सुरू करण्यात आलेले लंगर शिखांनी पुढे सुरू ठेवले. बाबा मीत सिंगजी जेव्हा नांदेडला आले तेव्हा त्यांनी या स्थानाची सेवा सुरू केली आणि लंगर प्रथेला पुढे नेले. माताजींनी सुरू केलेले लंगर आजही येथे श्रद्धेने संचलित होत आहे. बाबाजी पुढे म्हणाले की येत्या 24 ऑक्टोबर पासून मातासाहेब देवांजी यांचा 334वा जन्मोत्सव सुरू होणार आहे. कार्यक्रमासाठी दल, पंथ, संत महात्मा, रागी जथ्थे, कीर्तनकार, कथाकार यांना आमंत्रित करण्यात आले आहे. सर्वांच्या उपस्थितीत 3 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाचे समापन 26 ऑक्टोबर रोजी नगर कीर्तन यात्रेने होणार आहे. गुरुद्वारा मातासाहेब ते तख्त सचखंड श्री हुजूर साहिब पर्यंत नगर कीर्तन यात्रा निघणार आहे. तसेच गुरुद्वारा तख्त सचखंड हुजूर साहिबचे जथेदार साहेब पंचप्यारे साहेब, बोर्ड अध्यक्ष सरदार तारासिंग, गुरुद्वारा बोर्ड पदाधिकारी, सदस्यगण, कर्मचारी यांचेही मोलाचे सहकार्य मिळते.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राज्यात मागील 3 दिवसात वीज पडून 40 जणांचा मृत्यू. हज यात्रेदरम्यान मक्केत झालेल्या चेंगराचेंगरीत 58 भारतीय ठार झाले असून 78 जण अद्याप बेपत्ता आहे. सुषमा स्वराज, परराष्ट्रमंत्री. रेल्वेचा विस्तार आणि विकासाकरिता विदेशी तसेच खासगी गुंतवणुकीत वाढ होण्याची गरज आहे. सुरेश प्रभू, रेल्वे मंत्री. मोदी पंतप्रधान होण्यापूर्वी भारत भिकारी होता, भाजप नेत्याचं वक्तव्य. नाशिकात मुस्लिम तरुणाकडूनच यमायमला काळे झेंडे. निधन वार्ता. शेषाबाई अशोक वन्ने. आजचे वाढदिवस. ॲडव्होकेट संजय थोटवाडीकर, वीरेंद्र सिंग गाडीवाले, प्रदीप नाईक, मुकुंद टाकसाळे, शैलेंद्र सिंग, गुफी पेंटल या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा सुविचार: डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि आल्याशिवाय डोळे उघडत नाही. पंकज पाटील, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मी गोमांस खातो, ती माता नाही, फक्त एक पशु प्राणी आहे. माजी न्यायमूर्ती मार्कंडेय काटजू. नांदेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष नरेंद्रपाल बरारा यांचे निधन. नांदेड शहरातील रात्रीचे भारनियम बंद करा, काँग्रेस पक्षाची मागणी. मराठवाड्यातील सराफी व्यापाऱ्यांचा औरंगाबादेत महामोर्चा, विभागीय आयुक्तांना देणार निवेदन. माता साहेब देवांजी यांचा 334वा जन्मोत्सव 24 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर रोजी साजरा होणार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.